आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
ईश्वरपूर आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात मध्ये निवडणूक चुरशीची झाली असून आज राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व आमदार जयंत पाटील यांनी मतदारांना थेट आवाहन करत संग्रामसिंह दिलीपराव पाटील आणि पल्लवी राहुल नागे यांना मतदान करण्याचं आवाहन केले. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले की, प्रभाग क्रमांक सातचा विकास, पारदर्शक कारभार आणि युवकांच्या हातात नेतृत्व देण्याचा निर्णय हा काळाची गरज आहे. दोन डिसेंबरला तुतारीवर मत दाबा आणि ईश्वरपूरच्या प्रगतीला गती द्या. संग्रामसिंह दिलीपराव पाटील हे उच्च शिक्षित असून त्यांनी आर आय टी कॉलेजमधून इंजिनिअरिंग पदवी प्राप्त केली आहे. दोन हजार सतरापासून ते शरद पवार गटाचे राष्ट्रवादी युवा अध्यक्ष म्हणून कार्यरत असून युवकांना राजकीय व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. इंद्रप्रस्थ पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक नागरिकांच्या आर्थिक अडचण दूर करण्याचे काम पाटील यांनी केले आहे. तसेच अनेक चॅरिटेबल संस्थांद्वारे समाजसेवा आणि रोजगार निर्मिती हे त्यांचे महत्त्वाचे योगदान आहे. याचबरोबर महिला मतदारांसाठी नेतृत्वाचे पर्याय वाढवण्याच्या हेतूने पल्लवी राहुल नागे यांना संधी देण्यात आली असून त्या प्रभागातील महिलांच्या समस्या, सुरक्षितता आणि सुविधा यावर लक्ष केंद्रित करत आहेत. जयंत पाटील यांनी सांगितले की ही निवडणूक केवळ व्यक्तींची नाही तर ईश्वरपूरच्या भविष्याचा निर्णय आहे. तरुण, सुशिक्षित आणि विश्वासार्ह नेतृत्वाला संधी द्यावी.
तुतारी वाजवणारा माणूस.
बोलू काय?
सर्वांना सांगा, तुतारी वाजवणारा माणूस.
अ, नमस्ते. अ, वार्ड क्रमांक सातमध्ये माझे मित्र संग्रामसिंह पाटील आणि पल्लवी नागे हे या ठिकाणी प्रभाग क्रमांक सातमध्ये उभा राहिलेले आहेत.
प्रभागाच्या उन्नतीसाठी तुतारी वाजवणारा माणूस.
तरी मतदार मत मतदारांना विनंती आहे की आपले सुशिक्षित अ, जे उमेदवार आहेत त्यांना आपण अ, भरघोस मताने निवडून द्यावे ही मी या ठिकाणी विनंती करतो.
नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस.
सर्व इस्लामपूर नगरवासियांना मी असे आवाहन करतो की वार्ड नंबर सातमधून श्री संग्रामसिंह दिलीपराव पाटील व पल्लवी नागे हे दोघे अ, तुतारी या चिन्हावर उभं राहिले असून ते आदरणीय आमदार जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक विजन घेऊन लोकांना मतं मागत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रभाग क्रमांक सातचे अधिकृत उमेदवार श्री संग्रामसिंग दिलीपराव पाटील, सौ पल्लवी राहुल नागे यांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
आज आपण या एकविसाव्या शतकाचा जर विचार केला तर हे दोन्ही उमेदवार सुशिक्षित आहेत.
माणसांशी नातं जपणार, विकासाची बांधिलकी राखणार आणि प्रभागाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी तत्पर असलेले सक्षम नेतृत्व.
संग्रामदादा आमचे मार्गदर्शक आहेत. आम्ही दोन हजार सतरा पासून एक युवक अध्यक्ष म्हणून संग्रामदादा यांच्याकडे पाहत आहे.
उरुण ईश्वरपूर नगर परिषद थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय आनंदराव मलगुंडे दादा यांना त्यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
दादा एक उच्च शिक्षित, आर I T सारख्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. त्यांचे विजन खूप मोठे आहेत. आपल्या तालुक्यात आज जर अशी व्यक्ती शोधली तर ती सापडणं सुद्धा अवघड आहे. याचा ह्या लोकातल्या ह्या सर्व इस्लामपूर लोकात लोकांनी विचार करावा. विशेषतः वार्ड नंबर सात मध्ये जयंत पाटील यांनी असा उमेदवार का दिला ह्याचा लोकांनी विचार करावा.
लक्षात ठेवा, तुतारी वाजवणारा माणूस. ध्यानात ठेवा, तुतारी वाजवणारा माणूस.
ती एक सुशिक्षित व्यक्ती आहे आणि आज जर तुमच्या देशाचा जर विकास करायचा असेल तर अशा सुशिक्षित युवकांना समाजानं भरभरून मतदान केलं पाहिजे, तरच आपल्या समाजाचा विकास होऊ शकतो.
सर्वांना सांगा, तुतारी वाजवणारा माणूस. प्रभागाच्या उन्नतीसाठी तुतारी वाजवणारा माणूस. मतदान मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा प्रॉब्लेम म्हणजे बेरोजगारी.
आज इथं आम्ही फिरलो, ह्या समा ह्या वार्डामध्ये खूप लोकांच्या समस्या आहेत. सगळ्यात मोठा
त्याच्यावर ह्यांच्यावर काही विजन नाही विरोधी पार्टीला. तसेच इथले गटार, नाले, लोकांच्या आरोग्याच्या समस्या ह्या जर सोडवायच्या असतील तर तुम्हाला बदल करण्याशिवाय आता आहे या परिस्थितीत तुम्हाला दुसरी कंडिशन नाही. तुम्हाला बदल हा करावाच लागेल. तुम्हाला त्याशिवाय तुम्हाला त्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. आणि जर तुम्ही अशा युवकांच्या हातात जर देश दिला तरच आपला भारत पुढच्या जगात सुशिक्षित व प्रगती होईल. आणि आपण जर विकसित देश विकसित देशांच्या विकसित राष्ट्रांचा समावेश होत असेल तर भारतासारख्या देशाने आज या सुशिक्षित उमेदवारांना निवडून दिलं पाहिजे. हेच आपले आदरणीय जयंत पाटील साहेबांचे विजन आहेत आणि हेच विजन संग्रामसिंह दिलीपराव पाटील हे आज घेऊन जात आहेत. आणि आम्ही सर्व युवक मंडळी ही दादांच्या मागे उभे आहे, यात काही वाद नाही. आम्ही आज दादांच्या मार्गदर्शनाखाली सात वर्ष झालं काम करतोय.